Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार सीमा हिरे यांच्या आज प्रचाराच्या रॅलीप्रसंगी आमदार सीमा हिरे यांच्या प्रचार वाहनाचा अपघात झाल्याचं समोर आलंय. सातपूर परिसरातील छत्रपती शिवाजीनगर भागात रस्त्यावरून वळण घेत असताना झाडाच्या काही फांद्या आमदार सीमा हिरे यांच्या प्रचार रथाच्या बॅनरला लागल्यानं वाहनावरील बॅनर फाटत वाहनावरील चालकाचा ताबा सुटल्यानं हा अपघात झाल्याचं समोर आलं आहे. अपघातात आमदार सीमा हिरे यांच्यासह माजी नगरसेविका संगीता जाधव, माधुरी बोलकर, भिवानंद काळे यांना किरकोळ जखमा देखील झाल्या आहेत. या दरम्यान आमदार सीमा हिरे यांना प्राथमिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं असून या दरम्यान सर्व संदर्भामध्ये भाजपचे शहराध्यक्षांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा दैनंदिन प्रचार जो चालू होता, त्याचप्रमाणे आज पण सकाळी प्रचाराला सुरुवात झाली. मोठ्या उत्साहात प्रचाराला सुरुवात झाली होती, पण एका वळणावर एका झाडाच्या फांदीला गाडीचा धक्का लागला, त्यामुळे थोडासा जो प्रचार रथ आहे <clears throat> तो कलंडला आणि त्यामध्ये काही कार्यकर्त्यांना किरकोळ इजा झाली आहे. सीमाताई ज्या काही उमेदवार आहेत त्या सुखरूप आहेत आणि त्या प्रचाराला परत त्यांनी जोमाने सुरुवात केली आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी कुठेही कुठली काळजी न करता प्रचारात जोमाने जो प्रचार चालू आहे तो चालूच ठेवा.
प्रथम सगळ्यांना मी आवाहन करतो, नमस्कार करतो. मी भिवानंद आप्पा काळे, शिवसेना जिल्हाध्यक्ष, झोपडपट्टी कामगार सेनेचा. सकाळी आमची रॅली मोतीवाला कॉलेजपासून नेहमीप्रमाणे सातत्याने आम्ही आता आठ दहा दिवसापासून प्रचार करतोय आणि सकाळीच आम्ही मोतीवाला कॉलेजपासून जी रॅली निघाली, मोटरसायकल रॅली, त्यामध्ये मी स्वतः आणि आमदार सीमाताई हिरे त्यांच्यासोबत आमच्यासोबत बोलकर मॅडम, त्याचप्रमाणे संगीता जाधव, अनेक महिला होत्या आणि पुरुष बी होते. म्हणजे त्यामध्ये मी सुधाकर जाधव होतो, मी होतो स्वतः, मंडलाध्यक्ष भगवान काकड होते. आणि आम्ही ती रॅली सुखरूप करत असताना देखील शिवाजीनगरच्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये आमची रॅली जात असताना अचानक ड्रायव्हरकडनं थोडं टर्न, जोरात टर्न मारला गेला. टर्न मारल्या गेल्यामुळं त्या गाडीचं जे वरचं जे ब्रॅकेट होतं ते ब्रॅकेट निसटल्यामुळं महिला आणि आमचं सगळ्या खाली पडल्यामुळं एक आमच्या दोन तीन महिलांना गुरुजीमध्ये ॲडमिट केलं, त्याही एकदम सुखरूप आहेत, त्यांना काही थोडीशी दुखापत झालेली आहे. परंतु आमचे थोडेसे जे आमचे अमोल जाधव आहेत, त्यांची मिसेस नगरसेविका संगीता जाधव यांच्या थोडंसं डोक्याला मार लागल्यामुळं तर त्यांचं देखील सी टी स्कॅन करून त्या देखील आता स्टेबल आहेत. आणि आमदार सीमाताई सु हिरे या एकदम सुखरूप आहेत, त्यांना थोडासा मार लागला आहे, माझ्या हाताला मार लागलेला आहे, हाताला
सीमाताईंना कुठे मार लागला काय?
आमदार सीमाताईंच्या थोडंसं पायाला मार लागला आणि नाकाला मार लागलेला होता, तर त्यांच्या नाकाचं देखील आपण फोटोग्राफी स्कॅन केलं, माझ्या हाताचं फोटोग्राफी केली. त्यानंतर भगवान काकांचं थोडंसं पासोळी फ्रॅक्चर आहे, म्हणजे थोडीशी टच आहे. म्हणजे सगळे कार्यकर्ते अतिशय सुदैवाने आमचं स्वामी समर्थाच्या कृपेने म्हणा किंवा बलव दैवंत बलव बलवंत दैव म्हणून सगळे लोक वाचलेले, काही झालेलं नाही, म्हणजे असा हा काही मोठा अपघातच नाही.
दैव तर.
तेव्हा मी संपूर्ण महायुतीच्या कार्यकर्त्याला, म्हणजे त्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आर पी I असेल, आर पी I Kawade गट असेल, या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही अफवांना बळी न पडता आपण पुन्हा जोमाने जो जो आपला प्रचार ज्या ज्या प्रभागात चालू आहे कमळाचा, सीमाताईचा, तो आपण प्रत्येकाने करावा आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. जोही झालेला प्रकार आहे तो म्हणजे म्हणजे होणारा होता तो छोटासा, ती बला जी टळलेली आहे, ईश्वराच्या कृपेने ती बला टळलेली आहे. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला मी शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगेल की आपण सर्वांनी पुन्हा महायुतीचा जो जो प्रचार आहे आपला, ज्या ज्याला ज्याला जे काम दिलंय ते ते करावं. सीमाताईंकडनं सुद्धा मी असंच आवाहन करेल, ताईसुद्धा आवाहन करतायत आणि मी एक जिल्ह्याचा जबाबदार कार्यकर्ता असल्यामुळे आवाहन करतो, आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा जोमाने आपला आपला प्रचार करावा. काही झालं नाही अफवांवर बळी विश्वास ठेवू नये.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडेंसह मी मनाली गर्गे, Nashik.